प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
त्यावेळेस योहानाचे शिष्य त्याच्याकडे येऊन त्याला म्हणाले, आम्ही व परुशी पुष्कळ उपवास करीतो, पण आपले शिष्य उपवास करीत नाही, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वऱ्हाड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत ते शोक करणे शक्य आहे काय? प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू श्री ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज काही लोक म्हणजे योहानाचे शिष्य विशिष्टता ते येशूकडे येतात आणि विचारतात, तुमचे शिष्य उपवास करत नाही, याचा कारण काय आहे? उपवास ही एक चांगली गोष्ट आहे, धार्मिक गोष्ट आहे. आणि यहुदी लोक विशेषतः जे परुषी होते, शास्त्री होते, योहानाचे शिष्य होते, दर गुरुवार व त्याचप्रमाणे सोमवार संपूर्ण दिवस उपवास करत होते. परंतु उपवासाचा उद्देश काय होता? उपवासाचे उद्देश होते इतर लोकांना मदत करणे, प्रेममय बनणे. परंतु हे एक विधी झाला होता, एक धार्मिक विधीपर्यंत तो ही प्रथा मर्यादित झाले होते. आणि त्या अनुषंगाने येशू ख्रिस्त त्यांना खरं महत्त्व समजावून सांगतो. उपवास आपण करतो प्रभूच्या सानिध्यात राहण्यासाठी. प्रभू त्यांच्या बरोबर आहे. सर्वशक्तिमान परमेश्वराचे एकमेव पुत्र त्यांच्या बरोबर आहे आणि या समयी ते उल्हास केलं पाहिजे, आनंदात, प्रभूच्या आनंदात वाढलं पाहिजे. आपण उपवास करतो ही गोष्ट खरी आहे, परंतु उपवास करत असताना आपण प्रभूच्या सानिध्यात आनंद करतो का? त्याच्या अधिक जवळ येतो की दुरून जातो? प्रेमाचे माध्यम म्हणतो की दुहीचे माध्यम? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.